मराठवाड्याचे माजी आयुक्त हे Manoj Jarange यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. माजी सनदी अधिकारी मधुकर आर्दळ हे Manoj Jarange Patil यांच्या भेटीला पोहोचल्याची ही दृश्य आपण पाहतोय. सध्या त्यांच्यामध्ये बातचीत सुरू आहे. याबाबत अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी किरण ताजने आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, अधिकची माहिती.
माधुरी, खरं म्हणजे गेल्या 3 दिवसांपासून Manoj Jarange Patil यांचं मुंबईच्या Azad Maidan या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारच्या माध्यमातून शिंदे समितीने अनेकदा याबाबत चर्चा देखील केली. मात्र या सगळ्या दरम्यान Manoj Jarange Patil यांच्यासोबत मराठवाड्याचे माजी विभागीय आयुक्त मधुकर आर्दळ ही चर्चा करताय. प्रामुख्यानं मराठवाड्यामध्ये असलेल्या ज्या जुन्या नोंदी आहे, मोडी लिपींच्या संदर्भातले असलेले महत्वाचे पुरावे, त्यासोबतच सर्वात महत्वाचं म्हणजे सरसकट मराठ्यांना कुणबी म्हणून ग्राह्य धरावं यासाठी जे हैदराबाद गॅझेटचा संदर्भ दिला जातोय त्या सगळ्या अनुषंगाने Manoj Jarange Patil यांनी हैदराबाद गॅझेट लागू करावं अशी जी मागणी केलेली आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर महत्वाचे कागदपत्र घेऊन ते माजी सनदी अधिकारी जे आहे मधुकर आर्दळ ते या ठिकाणी चर्चा करताय. महत्वाचे ज्या नोंदी आहेत त्या मनोज जरांगे पाटलांना त्या ठिकाणी ते दाखवताय आणि त्यासोबत त्यांची चर्चा देखील सुरू आहे. खरं म्हणजे शासनासोबत Manoj Jarange Patil यांच्या शिष्टमंडळानं किंवा ते स्वतः ज्या ज्या वेळेला ही संपूर्ण चर्चा केली जाते त्या सगळ्या दरम्यान जे महत्वाचे मुद्दे आणि संदर्भ दिले जातात त्यासाठी या सगळ्या चर्चेची मदत होणार आहे. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ताच्या घडीला मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू असताना या ठिकाणी मधुकर आर्दळ हे त्यांच्या भेटीला आलेले आहेत.
नक्कीच नक्कीच किरण.
चर्चा.
किरण, आपण या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या महत्त्वाच्या माहितीसाठी.